मित्रांनो, 14 महिन्याचा आदत बच्चा आहे आणि आज गटपास झालाय चांगल्या रीतीने आणि चांगल्या बैलात पळाला. आज बघूया कुठलं वासर आहे, कारण अशी आदत वासर आहेत ना कमी वया भेटते ती की मोठ्या बैलासोबत गट काढते ती. की तो मैदान आहे?
पहिलंच मैदान आहे. पहिल्याच मैदानामध्ये गटपास आहे.
कुठलं वासर आहे?
हे गाडीतून घेतलेलं आहे, म्हैसूरकडेच आहे, तिकडंच वासरू आहे. पण आता सध्या सांगोल्यात आहे वासरू, शिरबाई गावामध्ये. सर्जी ग्रुप सांगोला म्हणजे आमच्या ग्रुपच्या नावानं पळते वासरू.
काय नाव ठेवले त्याचं?
ह्याचं नाव तसं शंभु आहे, पण याला लाडानं गोट्या म्हणते सगळे, त्यामुळे आता ते गोट्या नावावरच पळते सध्या. पण मागं नाव शंभु आहे त्याचं.
आता किती दिवस झाले ह्या नादात पडलाय?
तसं 2 वर्ष झाली ह्या नादात आहे, पण वस्तू लागत नव्हत्या. बैल आहे बरीच घरी असून बैल आहे ती, पण सध्या हे जरा बऱ्यापैकी पळते. फेऱ्या बिरल्या चांगलं पळतो म्हणलं जरा मैदानात गाडा काढण्यात. आता पहिल्याच मैदानात बैल बी चांगलाच टाकला होता, त्यामुळं गाडी गटपास झाली, गाडी चांगली पळाली.
आता काय होत असतं मित्रांनो, जुनी लोक म्हणतात की पहिल्याच मैदानात बैल जास्त स्पीडचा नको, जास्त स्पीडचा बैल टाकत नाही जुनी लोक पहिल्याच मैदानात. तुम्ही आज टाकला?
नाही, बैल वासराला घेऊन पळणारा बैल टाकलाय आम्ही. असं काही मी जास्त स्पीडचा म्हणजे शाना बैल आहे, शाना बैल टाकलाय वासराला बी घेऊन चांगला व्यवस्थित पळाला. संग्राम म्हणून बैल आहे. काय त्यामुळे बैलाची बी काय अडचण नाही. बैल वासराला एकदम व्यवस्थित घेऊन खालनं निघून अंगावर गाडी घेऊन बैल ओढतो गाडी, वासरू बी त्या मापानं पळालं.
आता बैलगाडी क्षेत्रात आता बरीच चर्चा चालते की ज्यावेळेस नवीन नादात माणूस पडत असतो असं वासरू घेऊन, त्यावेळेस पार पायापासून वर जायचं म्हणलं ना, बिल्डिंग तयार करायचं म्हणलं, भरपूर अडचणी येत्या, असं होत नाही.
अडचणी भरपूर आल्या त्या. आतापर्यंत ही 2 वर्ष झालं आम्ही ह्या नादात आहे. 2 वर्षात अडचणी भरपूर आल्या त्या. आता कसं आहे, आमची टीम लई मोठी आहे. अर्धी टीम माळशिरसच्या मैदानात आहे, अर्धी आम्ही इकडं आलो. पण अडचणी काय आता पायऱ्या वगैरे तर भरपूर अडचणी आहेत. कसं आहे ते आता आम्ही सांगोलकडच्या भागात असल्यामुळे त्या भागात ही नाद कमी आहे. वरच्या भागात जास्त नाद असल्यामुळे इकडच्या माणसाला संपर्क करणं ही जरा जास्त अवघड जाते. तरी पण आमच्या परीनं आम्ही जे लेवल आमच्या लेवलला आम्ही त्या पद्धतीनं चालतो ह्यात. शेवटी कसं आता क्षेत्र चाललंय पैशावर, थोडंफार पैसे बी जाते, पण आता नाद आहे म्हणल्यानंतर पैशाचा विचार करून चालत नाही. तर शेवटी नादात पडल्यानंतर कुठलाही नाद असू द्या, नादात पडल्यावर थोडंफार हे होणारच आहे.
मित्रांनो बघा, ह्यालाच म्हणते ती नाद, की नादात पडल्यानंतर त्यांनी सांगितलं पैशाचा विचार करून बी चालत नाही, कारण नाद हो नाद आहे. ज्यावेळेस पैसा घालवतो त्यावेळेसच नाद पूर्ण होतो, कुठलाही असू तुम्ही सांगितलं.
हे आता कसं आहे, पैशाशिवाय काय चालत नाही, तर कुठलंही क्षेत्र असू द्या, काय असू द्या. आणि मग आता ह्या नादाला तर कसं आता पहिलं पैरे बिरे बिना वायदीच होत होतं, आता काय थोडंफार वायदी द्यावं लागणार आहे का तर. आणि आदत वासरू आहे म्हणल्यानंतर मग तुमचा कुठं पडलाय काय पडलाय. आता आमचा बी काय वासरू कुठं पडलंच नव्हतं. फेरे बिरं आम्ही आपलं ही आमच्या बी गावच्या शेजारचे असल्यामुळे ह्यांनी बी आम्हाला सहकार्य केलं, असू दे म्हणले हाणू गाडी आपली. बरं, गाडी हाणल्यासारखं काय म्हणजे एवढी ही झालं नाही, नाराज झालं नाही, वासरानं काय कोणाला नाराज केलं नाही. फेरायलाही वासरू टाचच पळत, त्यामुळं कसं आहे वासरा नाराज केलं नाही. त्यामुळं ह्या क्षेत्रात कसं पुढं आता बघू आता हळूहळू पैऱ्याचं कसं भविष्यात.
आता कुठल्या खांदी ठाम पळते वासरू?
दोन्ही खांदी ठाम पळते, दोन्ही खांदी पब्लिकनं म्हणलं कुठनं म्हणलं तिथनं पळते वासरू. आम्ही तर आता फेरायला कसं आहे, माणसं बिनसं उभा करून पोरं उभा करून फेरं काढले. त्यामुळे घडवताना त्याला असं आम्ही स्वतःनेच घडवला.
पब्लिकनंच गाडला पाहिजे.
पब्लिकनं घडवायसाठी तर आम्ही असं फाटीवर पोरं 100 फुटा 50 फुटा पोरं हातात काठी घेऊन उभा करतो, मगच फेरं काढतो. थोडंसं घेऊन टाकणार नाही पब्लिक.
मित्रांनो बघा, वासरू ज्यावेळेस आपण आदत बच्चा तयार करत असतो, मी कायम सांगत असतो की पब्लिकनं तयार करा, पब्लिकनं तयार करा. ज्यावेळेस पब्लिकनं तयार करतो त्यावेळेस पुढं भविष्यात त्याला अडचण नाही येणार कायच.
भविष्यात म्हणजे कसं झालं माहिती आहे का, आता ह्या क्षेत्रात आम्ही 2 वर्ष झालं आलो, आम्हाला बी अनुभव काहीच नव्हता. सगळा अनुभव विकतच घेतलं, कशाला काय कुठं काय केल्यानंतर काय होतंय काय नाही, ह्या अनुभवातून हळूहळू वर येत आम्ही बी आता थोडं आम्हाला बी ज्ञान आलं. ह्यात ज्ञान आल्यानंतर आम्ही म्हणलं वस्तू काय असेल तर पब्लिकची असेल तर जास्त मार्केट आहे आणि मार्केटमध्ये म्हणजे कमी पैशात आपल्याला जास्त ही करता येत पब्लिकची वस्तू असली. त्यामुळे कसं आहे, पैराला अडचण येत नाही. दोन्ही खांदी आपण कुठूनही पाळलं तरी बी कडे येऊ द्या, मध्ये येऊ द्या, कुठे येऊ द्या.
आता काही लोक ह्याकडं व्यवसाय दृष्टिकोनातून बघतात, काय नादाकडं नाद म्हणून जोपासतात. कसं बघता ह्या बैलगाडी क्षेत्राकडं?
सध्या चाललो आम्ही नाद म्हणून केलाय. आम्ही काही पैशाचे हे नाही, पैसे आमच्या आतापर्यंत बरेच गेलेत, पण आम्ही अजून बी काय समजा वस्तू घडली तर आम्ही दावणीला ठेवणार आता, विकायचं वगैरे काय नाही, तसं काय हे बी नाही. शेवटी पुढं हळूहळू वस्तू एक घडल्यानंतर कसं थोडं नाव तर झालं पाहिजे. लगेच पैसे आलेत म्हणून त्या पैसे मागं पळून चालत नाही, पण पैसे आपले गेले बी भरपूर.
सकाळ तर 4-5 जण आलते, 4 जण आलते मागायला वस्तू, पण आपली द्यायची नाही, आपल्याला घरी ठेवायची वस्तू.
हां.
4-5 जण आलते वस्तू मागायला, पण आपल्याला विकायचीच नाही.
गाडी 9 नंबर गटात पडली, 4 नंबर तासावर गाडी पडली. 9 नंबर गटात 4 नंबर तासावर गाडी पडली. स्वरा विजय मधने फलटण यांच्या नावावर गाडी पडली. त्यांच्या नावावर जरा थोडं चिठ्ठी आमच्याकडे नाही आलत्या, त्यांच्या नावावर आम्ही पळालो तरी.
आता काय होतं, ज्यावेळेस असा नाद करत असतं त्यावेळेस घरच्यांच्या वेगवेगळ्या भावना असते, त्या पैसा जातोय किंवा काय, हा नाद कशाला, कामाकडे लक्ष द्या, असं बऱ्याच ठिकाणी होतंय.
विरोध भरपूर आहे, विरोध बी भरपूर आहे ना, शेवटी प्रेम बी तेवढंच आहे. शेवटी आता कसं आहे, घर आहे म्हणलं तर घरच्यांनाही वाटतं बाबा ह्या नादातनं काय आपलं बरं वाईट होणे, चांगलंच व्हावं. घरचे काय विरोध करते म्हणजे काय वाईट व्हायसाठी करत नाही,
नाही, आपण घरी नसलो ते संभाळते, ते घरचे संभाळते, मग त्यांचा विरोध आहे, पण आपण घरी नसलं का सगळं तेच बघते, ते घरचीच मागली बघते ते.
प्रेम बी तेवढंच असतं.
त्यामुळं काय एवढं म्हणजे त्यांना वाटतं की एवढा पैसा जातो हे जातोय, पण ही नाद नको म्हणते ते. पण आपण घरी नसलो तर शेवटी वैरण पाणी काय असेल ते सगळं तेच बघते ते आपण पुढे गेल्यावर.
या मुख्य जनावराचा सांभाळ करण्यात, ह्यो नाद करण्यात जो आनंद आहे तो दुसऱ्या कुठल्या गोष्टीत आतापर्यंत तुम्हाला जाणवला का आनंद?
नाही, म्हणून तर 2 वर्ष झाले ह्यात आम्ही आलो. ते काय मिळू नाही तर नाही, मग गटाला मार खाल्ला तरी बी आम्ही उड्या हाणत हसतच घेर जातो आणि काय गट जिंकला तरी बी आम्ही आपलं संयमानं आहे.
आज आमचं पहिलं मैदान आहे, फक्त आम्हाला इच्छा होती फक्त गट गावावं, दुसरं काय नको. आमच्या गोलाला काही एवढी अपेक्षा नव्हती, पण पुढं काय नशीब साथ देईल साथ देईल. फक्त आमचं गट पास झाला, आम्हाला आनंद झाला, कारण आमचं पहिलं मैदान होतं.
आता वासराकडे बघितलं तर एकदम वासरू देखणं आहे. गटपास झाल्यानंतर जल्लोष झाला का आज? हवा झाली असेल मैदानात.
झाली, हवा झाली. पब्लिक आता कसं वासरू असं पळता, वासराची स्टाईलच पळायची वेगळी, त्यामुळे सगळे अशी हुडकत हुडकत इथं आली बघायला वासरू.
तेवढं थोडं आनंद.
तिचं काय लय उशीर थांबलो नाही आम्ही, थोडं थांबवलं, मग लगेच गाडी आली, मग इकडं माणसं हुडकत हुडकत बघायला वासरू. 2-3 पायऱ्याला विचार आले, मी म्हणलं बघू आता हळूहळू, पहिलंच मैदान आहे, पुढं काय हळूहळू.
मित्रांनो बघा, ज्यावेळेस एखादा आदत वासरू चांगल्या रीती पळत असतं त्यावेळेस त्यांनी सांगितले 2-3 पायऱ्यालाही लोक आले की पुढच्या मैदानात नियोजन करूया. आता काय होतं, मुलाखत जर बघितली तर बऱ्याच जणांची इच्छा असते की असल्या वासरासंग पायरा व्हावा, कारण वासराचं आज स्पीड चांगलं होतं. नंबर आणि तुमचं नाव सांगा.
माझं नाव संदीप देशमुख सांगोला. माझा मोबाईल नंबर आहे 9309572863.
पुन्हा एकदा सांगा.
मोबाईल नंबर आहे माझा 9309572863.
मित्रांनो आपण स्क्रीनवर पण नंबर त्यांचा टाकणार आहोत. कोणाची जर इच्छा असेल त्या वासरासोबत पाहायची, चांगला शहाणा बैल, त्यांनी म्हणले की शहाणा बैल असला की आपण 100% पायरा करणार आणि नियोजन करणार. अजून काय अपेक्षा आहेत आता इथून पुढं नाद करताय?
तर इथून पुढं फक्त काय गुलालाचीच अपेक्षा. आज मिळू उद्या मिळू, फक्त गुलाला मिळाला म्हणजे कसं थोडं मार्केटमध्ये मी आपल्याला थोडं थोडी हवा होती आपली, आपल्या बैलाची ते वासराचं नाव होतं, मालक ते वासराबरोबर महत्वाचं म्हणजे आपल्या टीममध्ये जेवढे आबत आहे त्यांचं बी नाव होते ना. त्यामुळं गुलाल घेतल्यामुळे थोडं सगळे जे चालले ते काय गुलालासाठी चाललेलं असतं. सगळे जे आता जेवढं मैदानात जे आता गोरगरीब गाडा मालक आहे ते गुलालासाठी येते, पैशासाठी काय थोडीच सगळीच काय पैशासाठी येते असं नाही.
मित्रांनो आपण त्यांना शुभेच्छा करूया की आज तर चांगलं पाहिलेलं आहे, भविष्यातला स्टार दिसतोय त्यात. आपण शुभेच्छा करूया त्यांना की वासराला पैरे मिळतील आणि असंच त्यांचं नाव करत राहील. धन्यवाद.